क्या बोलती पब्लिक. आज आपण उमरीमध्ये आहोत. लोकसभेचं या ठिकाणी इलेक्शन आहे. आगल्या 2 दिवसावर या ठिकाणी इलेक्शन येऊन टेपलेलं आहे आणि आज उमरीचा बाजार आहे. या बाजारनिमित्त इथं जे आलेली पूर्ण तालुक्यातली पब्लिक आहे, त्या पब्लिकला आपल्याला विचारायचं आहे की सध्या चिखलीकर किंवा वसंतराव किंवा भोसीकर.
चिखलीकरच पाहायचं आहे का?
चिखलीकरला पाहायचं, कशामुळे पाहायचं?
कशामुळे मतदान करावं म्हणायचं मोदी कोण.
अच्छा, मोदीकडून. तुम्हाला काय वाटते?
वसंतराव.
कशामुळे नेमकं?
कशामुळे चिखलीकर काहीच काम करणार चालले, भेटायला येईना चालले, काय नाही. आपल्याला वसंतराव, काँग्रेस.
तुम्हाला वसंतराव?
हो, वसंतराव.
चिखलीकर भी नहीं, वसंतराव भी नहीं.
मोठा
पंजा.
हो ना, फिर पंजाब कौन है? पंजाबी कौन है, आपको मालूम है कि?
नहीं मालूम.
वसंतराव है ना पंजाबी?
हाँ, वसंतराव.
काय करायचं नाही?
नाही, पोल मतदान.
आलो आलो. काय मत आहे?
चिखलीकर.
काय कारण नेमकं?
त्यानं समजा काम केलं आपलं नांदेड जिल्ह्यामध्ये.
काय काम? काम काय?
रोड, नाली, रेल्वेचे काम.
रेल्वेचे काम वगैरे त्यांनी केलं.
हो.
आपल्याला काय?
मला बोलता येणार होते, मला सांगू नका.
खासदार म्हणून आपल्याला कोणाला पाहायचं, चिखलीकर, वसंतराव?
वसंतराव, वसंतराव.
नेमकं कारण काय?
हां, चांगला माणूस आमच्या एरियात.
अच्छा, आणि मागच्या वेळेस चिखलीकर यांनी या ठिकाणी खासदार होते, त्यांच्याविषयी काय मत?
काय मत नाही, आम्हाला ते पसंत आहे खासदार.
बरं बरं. खासदार म्हणून कोणाला पाहिजे?
चिखलीकरला.
नेमकं काय कारण?
काही कारण नाही. गेल्या वेळेस निवडून आले, यावेळेस निवडून याच.
बरं बरं. विकास झाला का तुमचा?
झाला की.
कसा झाला?
बरा झाला आहे.
कोण्या?
आम्ही जेव्हापासून बघू लागले तेव्हापासून या 10 वर्षात विकास झाला आहे.
10 वर्षात विकास झाला असं.
हां.
मामा, खासदार किसको देखना पसंद करेंगे, चिखलीकर को वसंतराव? खासदार किसको देखना पसंद करेंगे?
वसंतराव.
कुछ कारण होगा, कारण है क्या कुछ?
है क्या कारण?
बोले तो चिखलीकर उन्होंने 5 साल पहले काम करे थे यहाँ पे खासदार बोल के कुछ।
उनका काम हमको नापसंद है. वसंतराव को नया नया देखना है.
अच्छा, नया आपको बदल होना चाहिए.
बदल होना चाहिए.
बोल बोल. वसंतराव को पसंद है हमारे को. वसंतराव
मराठी बोलत जमते, मराठी बोल.
मराठी बोल काय?
हां, मराठी चॅनल आहे.
काय बोला, नया देखने का है.
हाँ, वसंतराव साहब आना.
वसंतराव पाटील भाई, वसंतराव पाटील चांगला आहे कामाला.
वसंतराव चव्हाण.
वसंतराव.
कारण नेमकं?
म्हणून चांगला आहे, नेता चांगला आहे, दमदार पार्टी आहे.
अच्छा, भाववाढ वगैरे झाली का?
भाव काय, तुरीची डाळ 60 होती तर 120 झाली. आपलं गॅस 500 होतं तर 1100 रुपये झालं. पुन्हा सोनं 42 होतं तर 80,000 तोळा झालं. ते गोरगरीब कसं करावं, काय नाही, काय खावं?
त्याच्यामुळे तुम्ही
वसंतराव बरा जरा असं आहे, बस.
तुमचं नाव?
माझं बाबुळगाव.
बाबुळगाव म्हणजे कुठं आलं हे?
करकेली.
करकेली पशी का? बरं बरं. ते शेतकऱ्याचा विकास झाला का या 5-10 वर्षात?
नाही हो.
शेतकऱ्याच्या भावाला वगैरे काही माल?
नाही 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 झालं नाही.
झालं नाही.
झालं नाही.
सध्या आता या खासदारकीचं इलेक्शन चालू आहे, दोन्ही सामने इलेक्शन आहे. तुम्हाला खासदार म्हणून कोणाला पाहायचं? एकीकडे चिखलीकर, एकीकडे वसंतराव चव्हाण तुम्हाला नेमकं कोणाला पाहायला आवडतं?
काय
विकास झाला का काही?
विकास झालाय बघा.
म्हणजे कसं?
10 वर्षापासून 4000 होता, यायनं 10 वर्ष आजचे दिन आहे, 10 वर्षामध्ये 4000च आहे.
म्हणजे भाव
हां, व्यवस्थित आहे भाव, 4000च आहे.
शेतकऱ्याच्या मालाच्या किमती शेतकऱ्याच्या माला
हां, 10 वर्षाखाली 4500 भाव होता सोयाबीनला, आता बी 4000 4000च भाव आहे.
अच्छा,
आजचे दिन आलेत.
आजचे दिन फक्त याला आले समजा.
हां,
भरपूर पैसा. शेतकरी आमचा सौदा चालू आहे बैलाचा द्यायचं का?
हो द्या, हो द्या. काय
हो बोलायचं.
शेतकऱ्याचा विकास झाला नाही. तुमच्याकडे काय शेतकरी, तुम्ही सोयाबीन वगैरे लावता काय? शेती वगैरे आहे?
आहे की 5 एकर आहे.
5 एकर आहे. काय लावलं यावर्षी?
गहू, उन्हाळी हायब्रिड.
उन्हाळी हायब्रिड वगैरे झालं. काय भाव गेला आपा?
भावच नाही त्याला.
5 वर्षाखाली काय भाव होता, आता काय भाव आहे?
10,000 पहिले भाव होता, आता 6,000 आहे.
भाव कमी झाला उलट.
हो, उलट कमी झालं, अर्ध्याला अर्ध कमी झालं.
अर्ध्याला अजून कमी झाला आपलं म्हणणं आहे. काय वाटते सध्या तुम्हाला खासदार मग कोणाला पाहायचं?
हा, आम्हाला वसंतरावला.
खासदार मग कोणाला पाहायचं?
वसंतराव.
वसंतराव चव्हाण. काय कारण नेमकं?
नेमकं काय आता बदल व्हावा म्हणाले आम्ही.
म्हणजे बदल पाहिजे तुम्हाला. अगोदर त्यांनी होते म्हणजे आंध्रासारखं तुमचं म्हणणं चाललंय.
बरोबर.
तेलंगणामध्ये ज्याप्रमाणे बदल 5 वर्षात तसं.
हो हो.
पण शेतकऱ्याचा विकास झाला का मामा? काय
काय विकास झाला? 3000 रुपये भाव केले सोयाबीनला.
हा हा खताच्या काय भाव फरक पडतो?
विकास नाही. खताचं बी पार कुठं आणून कुठलं ठेवले, 2 पट वाढलाय.
भाव दुप्पट झाला.
दुप्पट झालाय.
कमी किमती झाला नाही अजून.
कुठं झाले? कुठंच झालं नाही.
सोनं चांदीच्या किमतीमध्ये काय फरक?
याच्याकडे आम्हाला कुठं जाणं होते शेतकऱ्याला सोनं चांदीकडे? येच वेळ खत बी आमचं
वाढून टाकून दिले.
बरं, आपल्याला घेणं आले का शेतकऱ्याला?
शेतकऱ्याचा माल घरामध्ये आहे, काही नाही.
घरातच आहे.
काय म्हणले की
त्याचा माल चक वाढून गेला सोन्याचा. ते सोयाबीनचा माल काही बी नाही घरात. आता सोयाबीन काय करू आम्ही? आम्ही 10 वर्षाला असंच बघायला.
अच्छे दिन आले का?
हा,
अच्छे दिन,
आजचे दिन आले.
कुठं आलेत आजचे दिन आलेत का म्हणून?
नाही नाही नाही,
अच्छे दिन वगैरे आले नाहीत आपला असं म्हणणं आहे समजा. शेतकऱ्याचा विकास झाला नाही.
नाही नाही, शेतकऱ्याचं काही नाही. शेतकरी काही बी नाही. आमचे माणसं उपोषण धरून जरांगे पाठी बसले तर त्याला कोणी बी हे करणार आले, मग आम्ही बघत्या.
प्रतापराव पाटील चिखलीकर.
अच्छा, हा, कशामुळे?
कशामुळं आज मोदी सरकारमुळं आज शेतकऱ्याला 6000 भेटालेत, जास्तीत जास्त अनुदान बी भेटालं आहे. काँग्रेसच्या काळामध्ये 500 आणि हजाराच्या वर एक अनुदान भेटत गेलं नाही. आता या भाजप सरकारमुळं शेतकऱ्याला जास्तीत जास्त अनुदान भेटालं, शेतपडी भेटाली, आणि PM किसान योजनेचे पैसे भेटाले, नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटाले. एवढीच आमची इच्छा आहे भाजप सरकार यावं म्हणून डबल हां हां.
डबल भाजप सरकार. आपलं म्हणणं आहे. इकडं तुमचे सोयाबीनचे आणि याचे जे खताचे रेट वाढले त्याच्याविषयी काय म्हणणं आहे? आता
त्याच्याविषयी बघा कसं आहे,
रेट दुप्पट तिप्पट 400 रुपयाचे पोता आज 1500 रुपये झाला.
भाजप सरकारचं कसं आहे, वरी उठाण असलं तरच ते बी मालाला भाव देऊ शकतात. वरी उठाणच नसल्यामुळं ते काय भाव देऊ शकतात? वरी बी मार्केट पाहिजे ना भावाला, आहे ना.
त्याच्यामुळं तुम्हाला चिखलीकर पसंत आहे.
हा.
कारण नेमकं?
नेमकं कारण काय, बीजेपीच्या सरकारामध्ये काय उन्नती, काय काहीच झालं नाही शेतकऱ्यासाठी, काहीच नाही ना फायदा, काहीच दिलं नाही ना.
काय दिली इथं आतापर्यंत? आमच्या सोयाबीन 5,000 घरीच बसून आहे.
पण विकास झाला, हे रस्ते वगैरे झाले त्या
कोण रस्ते रस्ते तेवढे झाले हो, रस्ते कोणी गेले? एक फक्त रस्ता झाला की झाला काय शेतकऱ्यासाठी? शेतकऱ्याला लागते काय? शेतकऱ्यासाठी काय पाहिजे? आम्ही भाव कधी देतो म्हणले त्यांनी 6,000 10 वर्षाखाली म्हणले, आज 4,000 रुपये सोयाबीनचा भाव आहे, त्याच्यामुळे बिलकुल नाराज. हां, कामं चांगले. आता फक्त रोड झाला म्हणजे जमणार नाही काय? शेतकऱ्यासाठी रोड काय कामाचा आहे का महत्त्वपूर्ण? रोजची रोडवर चालायचं का शेतकऱ्यांना? नाही ना.
नाही, अजून ज्याप्रमाणे बोलल्या जाते आता हर घर प्रत्येकाच्या घरी
अरे काय तू आता बस इथे का इकडे
हां
गॅस पोहोचलेला आहे.
इकडे खुर्ची
हो, पोहोचलेला आहे.
म्हणजे अगोदर तेवढं गॅस तर येऊन होता, प्रत्येकाच्या घरात गॅस आहे आज सध्या पाहायला गेलं तर.
ह्याचे काय झाले, लालूच लावले ना. सुरुवातीला देते वेळेस 300-400 रुपयाला दिले, आज 1200 रुपयाला केल्या, मजबूर करून टाकायला सवय होऊन गेली.
अजून एक आण, अजून एक.
लाकडाची तयारी नाही, पराठे आणायची तयारी नाही, सवय लावले ना. जसं जिओवाल्याने सवय लावले, फुकट दिले आणि परत केले आता 600 रुपये एका महिन्याच्या रिचार्जनं, त्या प्रकारची सवय लावून टाकली BJP सरकारनं. 400 रुपयाचं घास 1200 रुपये 1100 रुपयानं देऊ लागले, सवय झाली. मोबाईलशिवाय पर्याय नाही. आज बैलं घेतल्या फोनपे मारावं लागले.
आज राम मंदिरचा मुद्दा बराच
हो, राम मंदिरचा मुद्दा चांगला आहे, बाकी मुद्दे शेतकऱ्याबद्दल बोलू द्या ना, शेतकऱ्याबद्दल काहीच नाही ना त्यांचं.
शेतकऱ्यांबद्दल
बिलकुल आम्ही शेतकरी आहोत, नाराज आहोत.
शेतकरी आता त्यामुळे नाराज आहेत.
हो बिलकुल.
तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणायचं काय हो, आमचे सोयाबीन 3,000 मागाले घरी. आता मोदी सरकारनं त्यात जर एखादी 7,000 8,000 जर केला असं तर काय लागत होते भाव? आणि आपलं आरक्षण नाही म्हणून ते हे लोक येत परेशान आता.
हळदीचं वगैरे भाव वगैरे
हळदीचा जाऊ द्या, हळदीचा भाव जाऊ द्या, कयाचा जाऊ द्या, फक्त जे आरक्षण बी नाही ना. एक तर सोयाबीन हमी पीक आहे आमचं, हमी पीक सोयाबीन. आता आम्ही 100 क्विंटल सोयाबीन घरात आहे, 4,000 100 मागाले.
त्याच्यामुळे तुम्हाला शेतकऱ्या
काय करावं आम्ही, काय करावं? जवळ आहे आता ते वसंतराव टाकता आम्ही, आता काय करावं आता खासदार म्हणून. हा,
तुम्हाला काय वाटते मग, शेतकऱ्याचा विकास झाला का 10 वर्षामध्ये?
दुसरं काय
नाही, काही नाही. शेतकऱ्याचा विषय कवाई होईना, होणार बी नाही. कोणी आलं तरी होणार नाही. हे सरकार आलं ते होणार नाही, ते सरकार आलं ते होणारच नाही. शेतकऱ्याचा कोणी विचार करणार नाहीत या जीवनामध्ये. तर
निघून
बोलता मग
आमदार पडला होय. काय म्हणाल्या शेतकऱ्याचं काय 2000 रुपये द्या तर 4000 रुपये सोयाबीनला भाव ठेवले. आमचे पैसे आम्हाला द्यालेत काय, त्याने घरचे द्यायत काय पैसे?
जर एखादी सोयाबीनचं 7,000 एखादी जर एखादी आरक्षण जर दिलं असं असं तर आज इथं टाळी मारून देतो, तर टाळी मारून.
ज्या गावामध्ये 2000 4000 लोकसंख्या आजपर्यंत कधीच येऊन खासदार भेटला नाही.
हा
काय विकास काय सांगा की? हा, कुठंच नाही, कुठल्या तर बांधावर दिसले आजपर्यंत, असं काहीच नाही ना.
ए गजू,
बरं, हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये DBT direct खात्यामध्ये पैसे चालले होते 2-2 हजार रुपये.
हो, 2-2 हजार चाललेत ना. आमच्या भावाला तुम्ही 6,000 द्या, आम्हाला 2,000ची गरज नाही ना.
अच्छा,
आमच्या मालाला तुम्ही जर समाधानकारक भाव दिल्या, मला सांगा 4,000 रुपयांना बॅग आणायला, 3,000नं बॅग आणायला, आमचं क्विंटल 30 किलो माल देऊ लागल्या किती रुपयामध्ये? 3,500-4,000मध्ये. एक क्विंटलचं भावाची किंमत काय 4,000 रुपये आहे. त्याची काय लागवड आहे, त्याला कापायला करायला काहीच परवडणार ना, परेशान आहे शेतकरी.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला आपलं.
बिलकुल बिलकुल.
विकास बघा, ग्रामीणमध्ये जायला वाट होत नाही, ब्रिज होत नाही, ब्रिज झाले, ब्रिज झाले भरपूर, ते महत्त्वाचं होतं ते.
रस्ते झाले, ब्रिज झाले. हां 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 म्हणजे आज तुमच्या
सावरगावला बघा जाऊन ब्रिज झालेला आहे, हे आपलं आहे सावरगावला, इथलं बेलदाराचं व्हायला ब्रिज.
ब्रिज व्हायले ग्रामीणमध्ये हिंडल्यानं माहीत होते लोकांना, ग्रामीण माणूस गेल्यानंतर माहीत होती. तिथं चालू आहे.
खेड्यापाड्यामध्ये चौकट सध्या रस्त्याचे आणि याचे काम चालू आहेत तुमच्या मनात?
भरपूर चालू आहे.
आणि हे विकास झाला सगळ्यात महत्त्वाचा.
महत्त्वाचं इलाज होतं, ब्रिज झाले पुरं ग्रामीण सावरगाव, बेलदारा, आपले गंगापट्टी ब्रिज, आपला आपल्या कुर्ल्याचा बोलच्या ते ब्रिज लय आतून महत्त्वाचं होतं. या जायचं वाटच म्हणून ते आज वाट चालू आहे.
म्हणजे हे विकास झालेला तुमच्या म्हणण्यावर.
विकास झालेला आहे. विकासाचा काही विरोध नाही. राजेश पवार अजून भरपूर काम देणार आहे. काही सेवा नाही, काही ठेवणार नाही. तुम्ही नुसते सांगा काम भरपूर देणार.
कामं सगळे होणार आपल्या म्हणणं आहे. त्यामुळे बीजेपी यावेळेस डबल यावं आपली मनीषा आहे.
कामं होणार. मनीच्या ते मनाचे असलं मतदान कोणाला टाकलं, आपलं काम आहे ते आवडते ते टाकायचं मतदान काम आहे.
चालतं, धन्यवाद.